Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Luminous. ल्युमिनसचा मराठीत अर्थ तेजस्वी, प्रकाशमान, दैदिप्यमान, प्रकाशणारी, अंधारात चमकणारे, लकाकणारे, अर्थ विवरणमध्ये सुस्पष्ट किंवा स्वच्छ होत आहे. ल्युमिनसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The sky was luminous with stars. दुसरा वाक्य आहे, My watch has a luminous dial so I can see in the dark. तिसरा वाक्य आहे, The colors were bright, almost luminous. चौथा वाक्य आहे, The desert was luminous, starkly beautiful.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.